वन वन नाईन झिरो आहे याची प्राइस. गोल्डन मध्ये सुद्धा आहे. हा बघा, नाईस कट आहे त्याला, फुल स्लीव्ह आहे. ग्रे ब्लूइश मध्ये थोडा कलर आहे याचा. हे बघा, मस्त. टू झिरो टू झिरो. याच्यावरती तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल. क्रिसमस साठी, थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी, न्यू इयर पार्टीसाठी पार्टी वेअर ड्रेसेस शोधताय, गाऊन शोधताय, तर मी तुम्हाला एक छान डेस्टिनेशन दाखवणार आहे, ते म्हणजे Fashion मार्टचं. सो इथे आपल्याला भरपूर कलेक्शन बघायला मिळणार आहे पार्टी वेअर मध्ये. चला पटपट बघूया काय काय प्राइस रेंज आहे. अफोर्डेबल आहेत हे मी तुम्हाला सांगते आणि लिहून देते, कारण या प्राइस रेंज मध्ये बाहेर मिळणार नाही. सो चला दाखवते. सो हा एक बॉडीकॉन ड्रेस आहे, मस्त पार्टी वेअर साठी खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि शिमरीचा फॅब्रिक आहे. ह्याच्यामध्ये अजून ऑप्शन्स मिळतील आपल्याला. कलर ह्याच्यात कोणते कोणते अवेलेबल आहेत?
इसमें भी दो कलर है ये.
ओके, हा हा थोडासा असा ऑलिव्ह ग्रीन कलर टाईप मध्ये आहे आणि सिक शिमर कपडा आहे ना?
शिमर शिमर.
ओके, शिमर आहे बघा, इंटरलॉक केलेले. काय रेंज आहे याची?
ये one five nine zero.
One five nine zero. Okay, आणि जर तसं नको असेल तर प्लेन मध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत. हे बघा, ह्यात पण कलर मिळतील. साईज काय अवेलेबल आहे?
ये सब सिंगल है, फ्री साइज रहता है, बॉडी
फ्री साईज आहे, एम साईज आहे, एल. ओके, हे बघा, लार्ज साईज आहे आणि याची प्राइस आहे, याची प्राइस काय आहे? Okay, one one nine zero, one one nine zero आहे याची प्राइस. नाईस. सो सध्या आता क्रिसमस वगैरे साठी आपण हे परचेस करू शकतो. हे बघा, एक गोल्डन मध्ये सुद्धा आहे. हे बघा, नाईस कट आहे त्याला, फुल स्लीव्ह आहे. सिक सिल्क मध्ये असा थोडासा शिमरी कपडा आहे हा. सिक्विनचे सुद्धा गाऊन आहेत. हा थोडा एक फुल नेक मध्ये आहे बघा, वी नेक वगैरे नाहीये, फुल नेक मध्ये आहे असं रेड मध्ये. लेंथ पण खूप छान आहे आणि इथे ह्याला असं डिझाईन दिलेली आहे. अं, हा एक शिमर मध्ये आहे. हा छान आहे, खूप छान आहे. ग्रे ब्लूइश मध्ये थोडा कलर आहे याचा. हे बघा, मस्त. जर तुम्हाला याची लेंथ जास्त होत असेल, तुम्ही त्याला खालून कट सुद्धा करून घेऊ शकता. आणि पॅडेड आहेत, वी नेक आहे, मागून बॅकलेस आहे. सो पार्टी वेअर साठी खूप छान आहे. जर वेडिंग मध्ये वगैरे, संगीत पार्टीसाठी वगैरे तुम्ही परचेस करू शकता. ह्याची प्राइस आहे two one nine zero. Okay, हा सिल्क मध्ये ना?
Twenty percent.
पे ट्वेंटी परसेंट ऑफ दिया है।
सब पे ओके. जे सगळे तुम्ही जे काही परचेस करत असाल त्याच्यावरती तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. हे बघा, हा एक सॉफ्ट आहे, मस्त कलर पण खूप छान आहे, मोव पिंक मध्ये कलर आहे याचा. नाईस. ह्याला पण कट आहे, स्लिट दिलेलं आहे आणि बॅकलेस आहे.
बैकलेस में
स्लीव्ज नाहीत, फक्त त्याला स्ट्रॅप्स आहेत असे. बॅकलेस आहे आणि मागून इलास्टिक आहे, सो बऱ्यापैकी स्ट्रेच होऊ शकतो हा. अजून एक सिक्विन मध्ये आहे हा, ब्लू मध्ये. बघा, हा एक वेगळा पॅटर्न आहे. इथे मागे तुम्ही बघू शकता ब्लॅक वाला पण आहे, काइंड ऑफ तसाच आहे हा, ब्लू मध्ये सिक्विनचा. नाईस, पॅडेड आहे हा आणि याची प्राइस आहे three two nine zero. Nice, खूप अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत. म्हणजे मी सिक्विनचे गाऊन विकत घेतलेत, सो मला तरी याची प्राइस खूप छान वाटतेय, अफोर्डेबल आहे. ओके, नाईस. हा नेटमध्ये थोडा बघा, याच्या वेस्ट वरती असं नेट येणार आहे पुढून, पॅडेडच आहे. आणि हा पण शिमर मध्ये. शॉर्ट मध्ये काय असं दाखवा ना, शॉर्ट. ओके, वाव, किती क्यूट आहे हा. नाईस. बघा, शॉर्ट ड्रेस आहे हा, क्रिसमस साठी तर परफेक्ट आहे किंवा थर्टी फर्स्ट ची पार्टी, नाईट पार्टी वगैरे साठी खूप छान आहे. म्हणजे जसं अ, आलिया भटने वगैरे वेअर केलेलं होतं तशामध्येच आहे हा थोडा. नाईस. आणि याची रेंज आहे one nine nine zero. Nice. म्हणजे टू थाउजंड थ्री थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं कलेक्शन मिळेल. हा पण खूप छान आहे, शिमर मध्येच आहे. ह्याची प्राइस आहे one three nine zero. Okay. हा हा एकदा नाईस. हा कलर खूप छान वाटतोय. हे बघा, स्ट्रेचेबल असतात हे, सो एल साईज वाल्यांपर्यंत, एल साईज वाल्यांना हे आरामात बसतील. टिकल्यांचं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे, स्ट्रेचेबल आहे. ओके. आणि हा यातलाच एक थोडा मिक्स त्याच्यामध्ये पॅटर्न मध्ये आहे. हॉल्टर नेक आहे का हा? हम्म हे बघा, हॉल्टर नेक आहे हा. हे असं टॅप करायचं. नाईस, बॅकलेस आहे पूर्ण आणि याची रेंज आहे वन टू नाईन झिरो. ह्याच्यावरती तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. ग्रेट. हा बघा, एक वेल्वेट मध्ये सुद्धा आहे, खूप असा व्हायब्रंट कलर आहे आणि क्रिसमसच्या पार्टीसाठी तरी जर तुम्हाला क्रिसमससाठी असं काही वेअर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. वेल्वेट मध्ये आहे, सिक्विन मध्ये.
खूप छान आहेत.
बात तो नहीं चार लोग देखे तो ऐसा थोड़ी लेकर आया।
वाव, हा बघा, म्हणजे तुम्हाला लॉंग नको असेल सिक्विन मध्ये तर हा शॉर्ट मध्ये सुद्धा ऑप्शन आहे आणि खूप छान वर्क आहे याच्यावरती. स्लीवलेसच आहेत मोस्ट ऑफ सगळे आणि पार्टी वेअर आहेत.
अभी तो
हा एक स्लीव्ह वाला आपण बघितलाय, हे स्लीवलेस आहेत. खूप छान वाटतोय हा.
हमने
हा मी घेईन कदाचित आता. नाईस.
नहीं तो मैं नहीं लेता, हमको पसंद आया
ह्याची रेंज आहे टू झिरो टू झिरो.
ऐसा बड़ी मुश्किल से आया है इतना दूर से।
याच्यावरती तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल.
हम लोग को पूछ के सुबह से गए, मैं बोलता बात करके जाता हूँ, फिर इसको घर से जाके लेके आया।
नाईस. वाव, हे बघा. तुम्हाला कोणता गाऊन आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्यांना येऊन दाखवा, जेणेकरून ते परचेस करतील.
ऐसा थोड़ी मैं नहीं लेके जा रहा हूँ, दूसरा कपड़ा उसको सामने ले रहा हूँ।
टू सिक्स फाईव्ह झिरो याची रेंज आहे.
लो इनको दिखाओ तो एक बार व्यवस्था
नाईस. बघा ऑरेंज मध्ये कुठे आउटिंगला वगैरे जात असाल तर हे त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. असं बीच वेअर म्हणून वगैरे वेअर करू शकता. ओके,
आते आते तो बिल्कुल मिल जाएगा, बिल्कुल नहीं।
नाईस. हे बघा, बीच साठी किंवा आउटिंगसाठी वगैरे जात असाल तर बेस्ट ऑप्शन आहे. लाइनिंग केलेलं आहे आणि पॅडेड आहे. सो स्लीवलेस आहे, इलास्टिक आहे त्याला. ह्याच्यात साईज येतील,
सिंगल साइज
सिंगल साईज आहे. काय साईज आहे? एल. ओके, बघा, नाईस. ओके, हे बघा, हे पण असं ऑफिस पार्टी वगैरे साठी तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यात साईज मिळतील. काय साईज आहे?
हाँ, एल एल एक्स एल
एल आणि एक्सेल. ओके, बघा सुंदर वाटतोय. ह्यात कलर ऑप्शन्स आहेत,
कलर है।
कलर पण मिळतील ना? वाव, मस्त आहे बघायला. वेस्टला कट आहे आणि पूर्ण बॅकलेस आहे. एकदम पिंटरेस्टी गाऊन आहे हा आणि ट्रेंडी आहे खूप जास्त. बघा खूप छान आहे. आणि याची प्राइस आहे two three nine zero. Yes, खूप नाईस, खूप छान. झिप पण आहे मागे त्याला आणि वेस्टला पूर्ण असा बेल्ट दिलेला आहे जेणेकरून ते सपोर्ट राहील खाली. खूप सुंदर आहे. ओके, डेनिम मध्ये सुद्धा लॉंग गाऊन आहे यांच्याकडे. लॉंग ड्रेस आहे, पॉकेट्स आहेत त्याला. बघा सुंदर वाटतं. फुल स्लीव्ह आहे डेनिम मध्ये, झिप आहे त्याला समोर आणि हाय नेक आहे.
वाव, हा पण खूप छान आहे. ओके, दोन्ही साईडने वर्क आहे त्याच्यावरती. वाव, ही स्कर्ट टॉप आहे, मस्त. ह्याच्यात काय साईज येतील?
फ्री साइज आता है।
फ्री साईजच आहे. वाव, बघा खूप छान वाटते, खूप सुंदर आहे. हा स्कर्ट आहे त्याचा, म्हणजे माझ्या साईजचे हे परफेक्ट बसतंय मला हे वेस्टला. ट्वेंटी एट ह्याची कंबर असेल. नाईस. आणि हा याचा टॉप आहे, हे बघा खूप छान वाटतंय. ह्याची काय रेंज आहे? Four seven nine zero.
Four seven nine zero.
ह्याच्यावरती पण ट्वेंटी पर्सेंट ऑफ ना? ह्याच्यावरती पण तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल. खूप छान आहे. नाही, सगळे ब्रँडचेच आहेत त्यांच्याकडे. सो हे ओव्हरऑल असं सगळं कलेक्शन आहे. आणि यांच्याकडे तुम्ही बघू शकता की टॉप्स वगैरे सगळं मिळेल तुम्हाला. वेस्टर्नमध्ये जेवढं काही आहे, फॉर्मल पॅन्ट्स असू दे, शर्ट्स असू दे, जीन्स असेल, स्कर्ट असतील, असं बरं जेवढं वेस्टर्नमध्ये कलेक्शन आहे ते सगळं मिळेल तुम्हाला इकडे. सो तुम्हाला या शॉपला व्हिजिट करायचं आहे. शॉपचे मी सगळ्या डिटेल्स कॅप्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. सो नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, हाईप करा, शेअर करा आणि Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.